T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
हवेली तालुक्यातील जागृत देवस्थान श्री कालभैरवनाथाची यात्रा मंगळवार दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस आणि बुधवार दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी होणार असून यात्रेची जवळजवळ संपूर्ण तयारी पूर्ण झाली असल्याचं श्री कालभैरवनाथ देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष श्री दत्तात्रय भाडळे मास्तर यांनी सांगितलंय. मंगळवार दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी हनुमान जयंती निमित्तानं जन्मोत्सव साजरा केला जाणार आहे. तसेच श्री कालभैरवनाथ आणि जोगेश्वरी मातेची पूजा आणि अभिषेक करण्यात येणार आहे. संध्याकाळी देवाची पालखी मिरवणूक निघणार असून रात्री नऊ वाजता ढोल लेझिमचा धबिना होणार असून या प्रसिद्ध धबिण्यासाठी गावोगावच्या ढोल लेझिम पथकानं सहभाग घ्यावा असं आवाहन श्री कालभैरवनाथ देवस्थान ट्रस्टच्या वतीनं करण्यात आलंय. रात्री ग्रामस्थांच्या मनोरंजनासाठी तमाशा सम्राज्ञी विठाबाई भाऊ मांग नारायणगावकर यांचा लोकनाट्य तमाशा आयोजित करण्यात आलाय. तसेच बुधवार दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी तमाशाची हजेरी होणार असून दुपारी तीन वाजता जंगी निकाली कुस्त्यांचा आखाडा आयोजित करण्यात आलाय. यावेळी लाखो रुपयांच्या इनामाचे जवळजवळ सेहेचाळीस कुस्त्यांचा निकाली आखाडा होणार असून शेवटच्या कुस्तीसाठी श्री कालभैरवनाथ देवस्थानची मानाची गदा देण्यात येणार आहे. तर या दोन दिवस चालणाऱ्या श्री कालभैरवनाथाच्या यात्रेत आनंदानं आणि शांततेनं सर्व भाविक भक्तांनी आणि ग्रामस्थांनी सहभागी होऊन यात्रेची शोभा वाढवावी असं श्री कालभैरवनाथ देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष श्री दत्तात्रय भाडाळे मास्तर यांनी सांगितलं आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.